रहदारीसाठी मार्गच नसल्याने नागरिकांनी महात्मा बसवेश्वर पुतळा ते बॉम्बशोधक कार्यालय मार्गावरील दुभाजकाचे काम थांबवले. महात्मा बसवेश्वर पुतळा ते बॉम्बशोधक कार्यालय मार्गाचा विस्तारीकरण करण्यात आला आहे. रस्त्याच्या मधोमध दुभाजक उभारले जात आहे. त्यामुळे बुद्धविहार कॉलनी, महाड कॉलनी, नवीन कवठा आणि जिल्हा परिषद शाळेकडे जाण्यासाठी मार्ग बंद करण्यात आला आहे. या मार्गाकडे जाण्यासाठी नागरिकांना विरुद्ध दिशेने ये जा करावी लागत आहे. पर्यायी मार्गच नसल्याने भाजप कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष सुरेश लोट यांच्या नेतृत्वात नागरिकांनी दुभाजकाचं काम थांबवलंय.
ऐका ना साहेब, एक मिनिट ऐका सर, प्लीज प्लीज. कसं आहे साहेब, एक सांगू काय, आता म्हाडा कॉलनीपर्यंत जायला रस्ता असं फिरून कोणताच वाहनवाला जायना. हे मोटरसायकल आता रिवर्स, हे रॉंग साईड चालली. आता याला समोरून येणाऱ्या वाहनाची धडक झाली तर याच्यामध्ये तुम्ही जबाबदार राहणार काय? तुम्ही म्हणणार ते रॉंग साईड आलं. हां, तर ते काम बंद करायला लावा पहिलं कलेक्टरकडे आणि खासदार साहेबाला. प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब येणार त्या दिवशी काम चालू करायचं, तोपर्यंत काम चालू करायचं नाही. या लोकांना अडचण निर्माण व्हायली. बसवेश्वर महाराज चौकापासून तर बॉम्ब शोधक म्हाडा कॉलनीपर्यंत चार गल्लीचे रस्ते ह्या गुत्तेदारमार्फत काम चालू आहे. हे काम चार रस्ते गल्लीला जाणारे बंद करण्यात आले. बुधविहारला जाणारा रस्ता एक, नवीन कवठ्याला जाणारा दोन, इकडं जिल्हा परिषदची शाळा आहे इथं जाणारा रस्ता तीन, म्हाडा कॉलनीला जाणारा रस्ता चार. प्रशासनानं असं कोणताही कायदा काढलेला नाही की गल्लीला जाणारे रस्ते बंद करण्यात यावे. शासनला, कलेक्टर साहेबाला, BNCला आम्ही विनंती अर्ज दिलेले आहेत, तरी पण गुत्तेदार आपल्या मनमर्जीनं जबरदस्ती या भागामध्ये काम चालू करत आहे. म्हणून आज त्या ठिकाणी आम्ही काम बंद करायला लावलेलं आहे. आणि तिथून इकडं परत यायचं, इथपर्यंत कोणी जायना गेलं, असं रॉंग साईडनं गाड्या यायलेत. आता जसं हे JCB यायली, हे यायलं, ह्या लोकाला अपघात झालं तर याचा जबाबदार प्रशासन राहणार काय? कोणतं पोलीस प्रशासनच्या नावानं SP साहेबाला त्यांनी सांगितलं की भाई SP साहेबांना आम्हाला परवानगी दिली काम चालू करायची, पण SP साहेबाचं नाव घेऊन जर ते लोकांची फसवणूक करत असेल तर अशा ठेकेदारावर कारवाई करण्यात यावी. करतो बरोबर. तर आता काय करायचं माहिती आहे काय? हां, हे रस्ता म्हाडा कॉलनीचं एक हे ट्रॅफिक जाम व्हायचे, सिंगल रस्ते बंद केल्यानंतर गाड्या फिरायला कुठून?